तर जसं आपण इथे पाहू शकता, हा जो किल्ला आहे तो एकदम असा सुंदर असा बनवलेला आहे. माझ्या हिशोबाने हा किल्ला प्रतापगड आहे. तरी चुकलो असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. बाकी माझ्या हिशोबाने तर हा किल्ला प्रतापगड आहे आणि खूप सुंदर आणि खूप मोठा बनवला आहे. तुम्ही हे पाहू शकता, हे काय खायचं काम नाही बनवलं, खूप मेहनत लागते बनवायला आणि खूप असं सुंदर आकर्षक ह्या किल्ल्यावरती तुम्ही बघू शकता घर बनवलेत. इथे वरती तुम्हाला भगवा झेंडा दिसत असेल, घर आहेत, नदी आहे छोटीशी, तुम्ही पाहू शकता. इथे टॉवर्स आहेत जिथून नजर ठेवायचे, तसे तसे पण हिशोबाने बनवलेले आहेतच. हे तुम्ही इथे पाहू शकता. इथे सुरक्षा भिंत देखील बनवलेली आहे. तर हे हे जे सगळं.